नमस्कार, मी सोहन जयस्वाल, सोलापूर वाहिनीत आपलं स्वागत आहे. आपण पाहत आहात सोलापूर वाहिनी चॅनल सामर्थ्य संवादाचे आणि आता आपण पाहणार आहोत सोलापूर वाहिनीच्या टॉप टेन हेडलाईन्स.
भाजपकडून एकशे पंचावन्न नेत्यांवर पाचशे त्रेचाळीस जागेची जबाबदारी. महाराष्ट्रात बारा गटनिहाय प्रभारी, प्रत्येकी चार जागा जिंकाव्या लागणार. मोहोळच्या खून प्रकरणी महिनाभरापासून आधी आरोपी विठ्ठल शेलार आणि गणेश मारणे यांच्यात मीटिंग. सगळे सोयऱ्यांनाही कुणबी प्रमाणपत्र देण्याची तयारी. जरांगे यांच्या यांच्याशी शिष्टमंडळाची चर्चा. आता थेट जनतेच्या न्यायालयात आलोय, तेच ठरवतील शिवसेना नेमकी कुणाची, उद्धव ठाकरे यांचा घणाघात. प्रकाश आंबेडकरांना भारत जोडो न्याय यात्रेत सहभागी होण्यासाठी राहुल गांधींकडून निमंत्रण. लोकसभा निवडणुकीपूर्वी निकाल शक्य. खासदारच्या जातीचे कागदपत्र अक्कलकोटमधील तहसीलदारांनी पाठवले परराज्यातील फॉरेन्सिक लॅबला. मोदी यांच्या दौऱ्यासाठी खबरदारी. नवीन कोणी राहत असल्यास लगेच पोलिसांना कळवा, अप्पर जिल्हा दंडाधिकारी दादासाहेब कांबळे यांचे आवाहन. देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते आज बुधवारी कृष्णा कृषी उत्सवचे कराड येथे उद्घाटन. तयारी अंतिम टप्प्यात. कारखान्यामधील पंचवीस किलोमीटर हवाई अंतराची अट रद्द होणार. साखर आयुक्तांकडून लवकरच राज्य सरकारला आव्हान. मशीद पाडल्यावर राजीव गांधींनी राम मंदिरचा निर्णय घेत चॅलेंज केला. शरद पवारांकडून भाजपला इतिहासाची आठवण.